श्री स्वामी समर्थ. आजची ही गोष्ट प्रत्येक भावासाठी आणि प्रत्येक बहिणीसाठी आहे. ज्यांना वाटतं पैसा मोठा असतो, पण त्यांनी नात्याची किंमत अनुभवली आहे. त्यांना माहीत आहे, नातं पैशापेक्षा कितीतरी मोठं असतं. थोडा वेळ शांत करा आणि ही कहाणी मनापासून ऐका. पैसा नाही, नातं महत्त्वाचं असते. या जगात माणूस आयुष्यभर धावते, कोणी पैशासाठी, कोणी नावासाठी, कोणी प्रतिष्ठेसाठी. सकाळ होते ते कामासाठी, रात्र होते ते थकल्याने. आणि या धावपळीत आपली माणसं कधी मागे पडतात हे कळतही नाही. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे, पण मनात संवाद नाही. स्टेटस आहे, पण भावना नाहीत. लोक हसतात फोटोसाठी, पण आतून रडतात. अशा काळात नाती टिकवणं खूप मोठं काम झालंय. विशेषतः भाऊ बहिणींचं नातं. बहीण म्हणजे फक्त घरातली व्यक्ती नाही, ती तुमच्या बालपणाची साक्ष आहे. तुमच्या पहिल्या भावंडाची आठवण आहे. तुमच्या पहिल्या यशावर टाळ्या वाजवणारी व्यक्ती आहे. ती लहान असताना तुमच्या सोबत भांडते, मोठी झाल्यावर तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. बहीण श्रीमंत असेल तर ती तुमचे पैसे नाकारेल, कारण तिच्यासाठी तुमचा मान जास्त महत्त्वाचा असते. पण बहीण अडचणीत असेल तर भावांनो, तिची मदत स्वतःहून करा, कारण तिला मागायला लाज वाटते. तिच्या ओठावर शब्द नसतात, पण डोळ्यात प्रश्न असतात. ती म्हणत नाही, मला मदत हवी आहे, पण तिच्या शांततेतून ते स्पष्ट दिसतं. ती हसत असते, पण मनात आतून तुटलेली असतं. ती इतरांना त्रास नको म्हणून स्वतःचं दुःख गिळते. ती मजबूत दिसते, पण आतून खूप एकटी असते. भावा, तिच्या डोळ्यात डोकावून बघ, तिथे तुला तिची वेदना दिसेल. आज पैसे सर्व काही झाला आहे. धन, पैसा प्रेम देऊ शकत नाही. पैसा आधार शकत नाही. पैसा अश्रू पुसू शकत नाही. हे फक्त नातं करू शकतं. आज बहिणी माहेरी येतात फक्त सणाला, पण मन रोज येत असतं. तो घर सोडतो, आई बाबा सोडते, पण भावाला मनात ठेवते. आणि भाऊ जर दूर झाला तर तिचं संपूर्ण जग कोसळतं. भावांनो, बहिणीला फक्त राखीच्या दिवशी नाही, दररोज जपायला हवं. तिच्या अडचणी विचारायला हव्यात, तिच्या दुःखावर हात ठेवायला हवा. कारण ती तुमची जबाबदारी नाही, ती तुमच्या देवाने दिलेले वरदान आहे. लक्षात ठेवा, पैसा परत येतो, घर पुन्हा बांधता येतो, पण तुटलेली नाती कधीच पूर्ण जुळत नाहीत.
आज नाही बोललो तर उद्या उशीर होतो. आज नाही भेटलो तर आठवणी उरतात. म्हणून भावांनो, वेळ असेल तेव्हा बहिणीचा हात पकडा. तिला सांगा, मी आहे तुझ्यासोबत. त्या चार शब्दात तिला संपूर्ण आयुष्य बळ मिळतं. कारण पैसा महत्त्वाचा नाही, नातं महत्त्वाचं असतात. मी श्री स्वामी समर्थ.